घाला ना यशाचा गुलाल टाकू.
सर बोला.
आपला विशेष गंभीर आहे. माझ्या तोंडानं सांगितल्यापेक्षा राज आपला दोन शब्द तुम्हाला मार्गदर्शन करेल, कारण काहींचं मुंबईला बाकी आहे, है ना, मुंबईचं बाकी आहे, काहीचं तुरुंगाचंही असेल, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. कोणाच्या अनुभवानं आपला कसा फायदा होईल हे सांगता येते काय? हा, म्हणून अनुभव पण महत्त्वाचा असतो, है ना? चालते चालते.
हॅलो, माझं नाव अ, राज भारत कुचनकर आणि माझा प्रवास हा दोन वर्षापहिलंच सुरू झाला होता. मला म्हणजे मॅथमध्ये पण मार्क्स नव्हते मिळत आणि मराठीमध्ये तर काहीच नाही. मराठी केलं मी बघून, म्हणजे मुलं म्हणे सेल्फ नव्हते, सेल्फ नव्हते, मी केलं ते पण ट्राय केलं सेल्फ, म्हणजे तीन चार मध्ये सहा मध्ये वाचलं मी, पण येत होते तेच बारा तेरा असे मार्क्स मॅथ व्हायच्या आपल्या मराठीमध्ये. मग अं, माझी बहीण होती, माझ्यासोबतच होती, अं, धनश्री चव्हाण नाव आहे तिचं. तिचं नाही जमलं यावर्षी, पण जमन आज नाही उद्या. तर दादा म्हणे अं, चव्हाण सर आहे म्हणे, अं, छान शिकवते म्हणे. म्हटलं तेव्हा काही मला एवढं काही नॉलेज नव्हतं. मग म्हटलं बरं ठीक आहे बा, जाऊन पाहू. बसलो एक दोन दिवस, पण म्हटलं मग इथं बॅच करू काय नाही, मग विचार केला विचार केला मग तरी पण मी आलो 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 आणि सरनं एवढं कन्सेप्ट वाईज शिकवलं, म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत. आणि कोणती परीक्षा द्या तुम्ही, मराठी करसान वरवर करसान ना तर ठीक आहे, एखादी पेपरमध्ये येऊन जाईल. तुमच्या तुमचं नशीब चांगलं, तुमचं समजा गुडलक असलं तर तुम्हाला तुम्ही जे वाचलं तेच येऊन जाईल. पण कधी कधी असं होते की तुम्ही अपेक्षाही करत नाही तसे म्हणजे एक्झाम्पल उतरते पेपरमध्ये. आणि पोलीस भरतीचा असा ठराविक सिलेबस नाही आहे. म्हणजे आता जसं एम पी एस सी आहे, M P S C combine समजा, त्याच्यामध्ये ठराविक प्रश्नावर म्हणजे ठराविक ठराविक विषयावर ठराविक अं, प्रश्न येते. जसे अर्थशास्त्रावर पंधरा मार्क, मॅथ रिजनिंगवर वीस मार्क असे. पण याच्यामध्ये असं आहे की ठराविक सिलेबस नाही आहे, पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आहे असं सांगते, पण असं काहीच नाही आहे. कधी कधी चाळीस मार्काचा जी एस विचारून टाकते आणि कधी कधी मुंबईसारख्या ठिकाणी साठ सत्तर मार्काचं जी एस विचारून टाकते. मराठी कुठं दोन मार्कासाठी विचारते, मागच्या वेळी तीन का चार मार्कासाठी विचारलं होतं मुंबईला. तर कुठं कुठं कुसळगाव एस आर पी एफला चौतीस मार्काचं होतं. तर मला पहिलं मराठी काहीच जमत नव्हतं, सांगतो ना, म्हणजे असं सांगत नाही आहे मी की तिथं आलो बा सरची स्तुती केली पाहिजे, मी रिअल फॅक्ट सांगत आहे की खरंच काहीच नव्हतं येत. आणि माझा स्वभाव असा होता, सरांनी माहीत आहे, एकदम चंगळ. मी बॅचमध्ये येऊ ना म्हणजे असं शिकायच्या उद्देशानं हा हा चंगळच, मागं येऊ तुम्ही कलकल सरने काही नाही म्हणायचं, तो <laughs> क्लासमध्ये, असं चालू राहत होतं. मग मी कुठेतरी सिरियस झालो. मग आणि विषय सर जवळ वेळ लागतो, वेळ लागते, पण ते म्हणते ना लेट पण थेट, असं आहे सरचं काम. आणि बाकीच्या मला माहीत नाही, मी कुठे गेलो नाही बाकी मराठीसाठी, पण मी सांग म्हणजे असं ऐकतो की तीन ते चार महिन्यामध्ये फास्ट ट्रॅक बॅच, तीन महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये. अरे तुम्ही विचार करा, एवढा मोठा सिलेबस, कमीत कमी चोवीस पंचवीस सव्वीस चॅप्टर आहे प्रत्येकाचे. एक चॅप्टर म्हणजे प्रकार, उपप्रकार, त्याचे उपप्रकार, असे प्रकार असते. आणि ते खरं कसं दोन तीन महिन्यामध्ये संपणार आहे, दोन तीन महिन्यामध्ये संडे सुट्टी आणि कुठला सण आला त्यात सुट्टी, तर एवढा मोठा सिलेबस एक ना दोन महिन्यामध्ये कसं काय संपणार आहे? म्हणून सर घेते बॅच टाईम. आम्ही सहा सात महिने गेलो. म्हटलं सर एवढं लंबे बॅच असते का असं समजा केली बॅच, पण सांगतो ना एवढा फायदा झाला बॅचचा, एवढा फायदा म्हणजे इथंच म्हणून नाही. मागच्या वर्षी मी दोन जागी वेटिंग होतो, एक अमरावती ग्रामीण चालकसाठी, दुसरा वेटिंग होतो वयानुसार, कारण टोटल सारखी झाली ती आमची, त्यामुळे मी वयानुसार मी फक्त दोन हजार दोन हजारचा, तर त्या एकोणीसशे पंच्याण्णवचा मुलगा होता तो, तो पण तो लागला समज. आणि गोंदियाला वेटिंग होतो मी, गोंदियाला वेटिंग होतो. लागते म्हणजे रिव्हिजन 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 रिव्हिजन, तुम्ही जेवढ्या वेळ रिव्हिजन करता तुम्ही मास्टर होऊन जाता. ज्याने प्रॉपर अभ्यास केला असा म्हणजे कंटिन्यू आहे बा, जे पेपर सेटच्या भरोश्यावर नाही आहे त्यांना पेपर मारला, म्हणजे ज्यांना सखोल अभ्यास आहे त्याचा त्यांना त्याचा पेपर होता तो तसा. आणि मॅथ्ससाठी पण सहज आहे मॅथ्सही, आणि जी एस तर सेल्फच करावं लागते, कुठेही बॅच करा कितीही करा, जी एसले काही म्हणजे हेच नाही आहे, चॅलेंजेस नाही आहे, तुम्ही काही विचारू शकता जी एस. त्यामुळं आहे खात्याचा ठोकळा आहे, दोन तीन पुस्तक आहे, ते राजेश राजेश भराटे सर सरांचं पुस्तक आहे, बाकी मग पेपर सेटमधून. आणि जी एस आणि म्हणजे मॅथ्सची आणि रिजनिंग असं नाही की बॅच लावाच लागते म्हणून, पण कसं आहे समजा आपण बॅच नाही लावली तर ते आठ समजा आपलं जे चार महिन्यात व्हायचं आहे सिलेबस त्याला आठ महिने दहा महिने लागू शकतो. आणि मी म्हणजे बाकीची मुलं आहे सहा सहा सात सात वर्षापासून करत आहे, मी त्यांना असं सांग सांगत नाही मी खूप हुशार आहे मी असं आहे म्हणून, पण बॅचनं खरंच फायदा होतो. कारण जे सेल्फ स्टडीनं होत नाही म्हणजे मराठीसारखे विषय आणि मॅथ्ससारखे विषय ते बॅच लावूनच कंप्लीट करावं लागते, म्हणजे लवकर होऊन जाते. एकदा डोळ्याच्या खालून सिलेबस गेला, आपल्याला समजलं काय आहे तर मग आपण ते मोकळं होऊन जातो. म्हणजे हे आपल्याला समजतं, असं नाही आता आपण जेव्हा वाचतो ना पहिले स्टार्टिंगला आपल्याला काही समजत नाही काय म्हणून, कसं वाचावं कुठून सुरुवात करावं तेही समजत नाही. पण एकदा बॅच लावली आपल्या डोळ्याखालून सगळं सिलेबस जाऊन असते, मग रिव्हिजन करायला काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला समजून घेतं सर. आणि सरजवळ असं कसं आपण आणि वाचण्यापेक्षा लिहिण्यात जास्त लक्षात राहते. म्हणून सर आपल्याकडून पूर्ण सिलेबस लिहून घेते, जेवढे मराठीचा सिलेबस आहे ना सर पूर्ण. आताही मी सांगतो ना, पुस्तक पुस्तक तर पुस्तक वाचतोच, त्यानंतर जे सरांचे पुस्तक बुक आहे लिहून दिले, दोन बुक भरले आहे माझे, ते बुक रिव्हिजन मारून घेतो. कसं आपण लिहिलेलं असलं ना ते लवकर रिव्हिजन होऊन जाते, पेजच पलटावं काम असतं. त्यामुळे सरांमुळे समजा मराठी मराठीमध्ये रिझल्ट लागला, समजा मराठीमध्ये दोन चारही चुकले असते चालू होतं बाहेर. सरां सरांजवळ बॅच केली, मराठी आउट ऑफ बसलं, बस सर.